आपल्या पोटी जन्माला येणारं लेकरू हे फक्त लेकरू नसतं, ब्रह्मांडाच्या पाठीवर ब्रह्मांडाच्या धन्यानं दिलेलं या मृत्यूलोकातील तुमच्या माझ्यासाठी सगळ्यात मोठं गिफ्ट असतं. त्या लेकराचा मालक होण्याचा प्रयत्न करतो म्हणून लेकरं वेगळ्या मार्गाने जात आहेत, पण ज्या दिवशी आम्ही पालक होण्याचा त्या लेकरांचा प्रयत्न करू, आपली लेकरं घडल्याशिवाय राहणार नाही, हे महत्तमता आहे. परमात्माला भेटण्याची गरज पडत नाही, जगाचा मालकच घरी येतो. हे ज्यांनी कर्मरेषा दाखवून दिलं ते संत शिरोमणी सावता महाराज. ज्या घरातले संस्कार परिपूर्ण असतात त्या ठिकाणी परिपूर्ण लेकरं पुत्र म्हणून घडतात. त्यासाठी त्या संस्कारांचा मार्गक्रम कसं करावं? खऱ्या अर्थानं लेकरू हे जगाच्या मालकानं दिलेलं सगळ्यात मोठं, इथे एक वाक्य फार महत्त्वाचं आहे, कारण आपल्या पोटी जन्माला येणारं लेकरू हे फक्त लेकरू नसतं, ब्रह्मांडाच्या पाठीवर ब्रह्मांडाच्या धन्यानं दिलेलं या मृत्यूलोकातील तुमच्या माझ्यासाठी सगळ्यात मोठं गिफ्ट असतं. आणि गिफ्ट म्हणजे खऱ्या अर्थानं भेटवस्तू कधी अशीच देत. आता तुम्हाला एखाद्याला जर भेटवस्तू द्यायची असेल, तुम्ही काय करता? ती व्यवस्थित रॅप करून पॅक करून पाठवता, बरोबर ना? म्हणून तर परमात्म्यानं ते रॅपिंग म्हणजे 9 महिने 9 दिवसांचा कालखंड दिला आहे. या ब्रह्मांडामध्ये खऱ्या अर्थानं तुमच्या माझ्या घरामध्ये भगवान परमात्म्यानं लेकरू नावाचा जो आशीर्वाद दिला, जी भेट या जीवाला दिलेली आहे, ते रॅपिंग करण्याचा काळ 9 महिने 9 दिवसांचा आहे. आणि मग ते लेकरू खऱ्या अर्थानं, कारण त्या लेकराचे मालक होण्याचा आपण प्रयत्न करतो, उद्याच्या अंशामध्ये पाहणार आहोत. खऱ्या अर्थानं त्या लेकराचा मालक होण्याचा प्रयत्न करतो म्हणून लेकरं वेगळ्या मार्गाने जात आहेत. पण ज्या दिवशी आम्ही पालक होण्याचा त्या लेकरांचा प्रयत्न करू, आपली लेकरं घडल्याशिवाय राहणार नाही, हे महत्तमता आहे. आणि खऱ्या अर्थानं गर्भातले संस्कार, कारण त्या काळात TV नव्हता. 7 वाजता त्या काळात तुझं माझं जुळलं ते काय जमेना, सिरियल नव्हती. 8 वाजता कॉन्स्टेबल मंजूसुद्धा नव्हती, आणि 8:30ला जुळली गाटगही नव्हती. आणि सकाळच्या वेळेस उठल्याबरोबर व्हॉट्सअप नव्हतं, इंस्टाग्राम नव्हतं, शेअरचॅट नव्हतं, काहीच नव्हतं. सकाळी उठल्याबरोबर परमात्म्याच्या नामानं गंधित होऊन नांगीता आईंचं लेकरावरती गर्भसंस्कार सुरू झाले. 1250चा कालखंड, आणि या कालखंडामध्ये ब्रह्मांडाच्या पाठीवर परमात्म्याचा अंश, खऱ्या अर्थानं कर्मसिद्धांताचा अंश जो गीतेमध्ये आम्हाला खऱ्या अर्थानं कर्मसिद्धांत सांगितला. कारण प्रापंचिक जीवनामध्ये संत परंपरा फार मोठी आहे. संत तुकाराम महाराजांना जगद्गुरू म्हटलं जातं, खऱ्या अर्थानं ज्ञानोबारायांना माऊली म्हटलं जातं, आणि संत सावता महाराजांना संत शिरोमणी म्हटलं जातं. याचं कारण असं आहे, संतांचं मृत्यूलोकातील कार्य म्हणजे प्रापंचिक जीवाला परमार्थाचा मार्ग दाखवणं. आणि खऱ्या अर्थानं विमान अजूनही उभं आहे, 7:15ला आलेलं.
पण बसायची आमची तयारी तयारी आणि जर त्यामध्ये बसायची आमची तयारीच नाही तर आम्हाला प्रपंचातून परमार्थ करावा लागणार. पहिला शब्द आणि शेवटच्या शब्दामध्ये खऱ्या अर्थानं आजचं साधर्म दडलं आहे. आजच्या पूर्वार्धामध्ये लक्षात घ्या, आम्हाला कर्म करावं लागणार. जर प्रपंचातून परमार्थ करायचा असेल तर कर्म करावंच लागणार. आणि कर्म कसं करावं सांगणारा कर्मयोग म्हणजे गीता आहे. कर्म तेव्हाच फळाला जातं जेव्हा त्याचं ज्ञान असतं. ज्ञान सांगणारा ज्ञानयोग म्हणजे खऱ्या अर्थानं संत परंपरा आहे. आणि त्याला भक्तीचा उमाळा जोडला की खऱ्या अर्थानं परमात्माला भेटण्याची गरज पडत नाही, जगाचा मालकच घरी येतो. हे ज्यांनी कर्मरेषा दाखवून दिलं ते संत शिरोमणी सावता महाराज आहेत. आणि म्हणून तर खऱ्या अर्थानं ब्रह्मांडाच्या पाठीवरती खऱ्या अर्थानं अंगिता आईंचा पाहिला गेलं तर अंतकरणातला तो उमाळा भक्तीचा चैतन्य आणि या भक्तीच्या मेळ्यामध्ये खऱ्या अर्थानं परमात्म्याचा तो अंश या पृथ्वी तलावर अवतीर्ण झाला. आणि खऱ्या अर्थानं ते लेकरू मांडीवर घेतलं, नामकरण झालं सावता. संत शिरोमणी सावता महाराज की जय. खऱ्या अर्थानं ते लेकरू ब्रह्मांडाच्या पाठीवर जन्माला आलं. पण खऱ्या अर्थानं फक्त माता पिता नाही, त्या रणगाव आणि ब्रह्मांडही खऱ्या अर्थानं त्या तेजोवलयामध्ये नाहून निघालं. म्हणून तर नामदेवराया खऱ्या अर्थानं फक्त
धन्य ते अरण रत्नाची ते खान, धन्य ते अरण रत्नाची ते खान, जन्मला निधान हरि ओ, जन्मला निधान सावता तो सावता सागर प्रेमाचे आगर, सावता सागर प्रेमाचे आगर, सावता सागर, सावता सागर म्हणा प्रेमाचे
आगर, सावता सागर प्रेमाचे आगर,
घेतला अवतार हरि ओ, घेतला अवतार माळिया घरी रे, सावता सागर प्रेमाचे आगर, सावता सागर प्रेमाचे आगर सावता सागर
घेतला अवतार, घेतला अवतार माळिया
घरी रे सावता सागर
प्रेमाचे आगर सावता सागर प्रेमाचे आगर सावता सागर.
धन्य त्याची माता धन्य त्याची माता धन्य त्याचा पिता
माता धन्य
साठविला दाता हरि ओ साठविला दाता त्रैलोक्याचा सावता सागर. बोला प्रेमाचे
आगर सावता सागर प्रेमाचे आगर सावता सागर.
नाम मन त्यांचा जन्म सफल झाला वंश उद्धरिला माळ्याचा आ आ आ आ आ आ वंश उद्धरिला आ आ आ मना माऊली वंश
मने आ हे नामा नामा मने नामा मने नामा मने नामा मने त्यांचा जन्म सफल झाला.
नाम माने त्यांचा जन्म सफल झाला वंश उद्धरिला हरि ओ वंश उद्धरिला माळियाचा सावता सागर प्रेमाचे आगर घेतला अवतार. आ घेतला अवतार माळिया घरी रे सावता सागर प्रेमाचे आगर, सावता सागर प्रेमाचे आगर.
वा वा वा. संत शिरोमणी सावता महाराज के.
महाराज की जय.
9:05 सुमार झालेला आहे आणि सध्या वाघोबांचाही प्रवास फार मोठा आपल्या परिसरात चाललेला आहे. खरं तर आज आपण 15 मिनिटं उशिरा सुरू झालो, पण विनंती आपल्या सगळ्यांना आहे, उद्या वेळेमध्ये 6 वाजता आपण उपस्थित राहायचंय. खऱ्या अर्थानं ब्रह्मांडाच्या पाठीवरती परमात्म्याचा अंश संत शिरोमणी सावता महाराजांच्या रूपानं प्रगट झाला. पण संतांचं चरित्र इतकं अलौकिक आहे की त्या चरित्रातला एक एक स्पर्शगंध वास्तवातल्या जीवनाला खऱ्या अर्थानं मोहरून टाकणारा आहे. कारण सावता महाराजांच्या जीवनाचा प्रवास जर आपण पाहिला तर उद्याचा अनुषंग जरा मी खऱ्या अर्थानं थोडक्यात धावता सांगून जातो. सावता महाराजांच्या जीवनातली पराकाष्ठा पाहिली, अंगावरती कामाजी माळी आणि ओंकार स्वामीने अंगावरती खऱ्या अर्थानं काठी पाहता पाहता इतकी ओरबडून गेली की अंगावर वळू उठले, पण तरीही खऱ्या अर्थानं चेहऱ्यावर आनंदाचा भाव सावता महाराजांच्या राहिला. आणि हल्लीच्या मुलांना खऱ्या अर्थानं थोडं काही बोललं तर आत्महत्येपर्यंत आमची मुलं पोचतात. मग परसोबा आणि खऱ्या अर्थानं नांगीत आईने आपल्या लेकरावरती केलेले संस्कार असे काय होते की ज्या संस्कारांच्या बळावरती परिस्थिती कोणती आली तरी संत शिरोमणी सावता महाराज अखंड स्थितप्रज्ञ राहिले. कसे? कारण आदर्श पालक तत्वाची ही कसोटी नेमकी काय आहे? आणि उद्या जर तुमची ही लेकरे घडावी म्हणून वाटत असेल तर खऱ्या अर्थानं आजच्या मम्मीनं आई होण्याची गरज का आहे हे आपल्याला खऱ्या अर्थानं नांगीता ऐकून उद्या समजून घ्यायचं आहे. खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर त्या घरातले संस्कार भक्कम असतात. ज्या घरातले संस्कार परिपूर्ण असतात त्या ठिकाणी परिपूर्ण लेकरं पुत्र म्हणून घडतात. त्यासाठी त्या संस्कारांचा मार्गक्रम कसं करावं उद्या आपण पाहणार आहोत. या प्रवासामध्ये खऱ्या अर्थानं महाराजांचं चरित्र पाहत असताना आज आत्महत्येसारखी प्रकरणं वेगानं वाढत आहेत आणि सध्याच्या काळात जर पाहिलं तर परसोबांच्या पोटी असं लेकरू जन्माला आलं, ब्रह्मांडाच्या पाठीवरती फक्त कुळाचा नाही तर सबंध सृष्टीचा उद्धार केला. आज आपलीच लेकरं मायबापाचं नाव मात्र खऱ्या अर्थानं मातीत मिसळायला तयार आहे आणि आपलीच लेकरं मात्र घराच्या उंबऱ्याच्या बाहेर आपलीच लेक पाऊल टाकायला तयार आहे. त्या लेकीनं खऱ्या अर्थानं त्या संस्काराच्या मार्गावर येणं काळाची गरज आहे. आणि उद्याचा आपला हा प्रवास खऱ्या अर्थानं गावाला स्वर्गाच्या दिशेनं समृद्धतेनं नेणारा आहे. म्हणून उद्या वेळेत आपण सगळ्यांनी हजर व्हावं एवढी अपेक्षा व्यक्त करतो. आणि खऱ्या अर्थानं आजचा कथेचा अनुषंग पाहत असताना बोलण्याच्या ओघात चुकीचे शब्द.